तीन मुद्देवर खूप महत्त्व आणि इम्पॉर्टन्स देणार आहे सर. माझ्या एक पुढचा सर्व कार्यकाल आणि माझ्या प्रशासनमध्ये सुद्धा आपण गतिमान प्रशासन कसे करू शकतो, म्हणजे लोकांच्या समस्या जिती लवकर दूर करायला पाहिजे या फिर लोकांना एकदम लवकर कसे आपण लाभ देऊ शकतो, कुठला योजना असो सर्व योजनाचे लाभ कसे देऊ शकतो याच्यामध्ये आमचा इम्पॉर्टन्स असणार आहे. त्यासोबत आमच्या लोकाभिमुख एक प्रशासन कसे राबवू शकतो यावर आपण शंभर टक्के आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे अल्टिमेटली आम्ही सिव्हिल सर्वंट्स आहे, म्हणजे लोकांसाठी आम्ही काम करतो. म्हणजे अधिकारी म्हणजे आपण इकडे लोकांसाठी काम करण्यासाठी इकडे बसलेलो आहे. तो प्रायोरिटी आमच्या शंभर टक्के लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि शासनच्या कुठलाही योजना असो तो लोकांपर्यंत पारदर्शक पद्धतीने पोहोचण्याकरिता याचा आम्हाला प्रायोरिटी असणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही सर्वांचा सपोर्ट मला आम्हाला हवी आहे ॲक्च्युली पूर्ण प्रशासनकरिता. आणि मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो, आम्ही सर्व जो काम करणार आहे तो एफिशियंटली पूर्ण जनताच्या योग्य पद्धतीने, म्हणजे लार्जर सेक्शन ऑफ सोसायटीला कसं लाभ होणार त्याप्रमाणे आम्ही पूर्ण प्रशासन आता प्रशासनचे कार्यभार करण्याचा प्रयत्न केला करणार आहे शंभर टक्के. यासोबत आम्ही असे सुद्धा आता तुम्ही शासनच्या सुद्धा शंभर दिवसच्या कार्यक्रमात तुम्ही बघितलं असेल की आता विस्टेसला तुम्ही प्रायोरिटी दिला पाहिजे, लोकांसाठी आपण सरकार आहे, लोकांसाठी आपण प्रायोरिटी दिला पाहिजे. त्यामुळे आमच्या फील्ड व्हिजिटमध्ये याचा परिणाम असणार आहे. आमच्या क्षेत्रा क्षेत्रीय भेटी असेल, आमच्या एस डी ओच्या क्षेत्रीय भेटी असेल, या सर्वांमध्ये यांचा परिणाम असणार आहे. आणि लोकशाही दिन, लोकशाही दिन म्हणजे आपण तालुका स्तरावर, सब डिव्हिजन स्तरावर आणि जिल्हा स्तरावर यामध्ये लोकांच्या समस्या सोडण्याकरिता इंटर डिपार्टमेंट कोऑर्डिनेशन कसे करू शकतो आणि लवकरात लवकर तो करण्यासाठी आपण आय टीचा यूज कसे करू शकतो त्याचा सुद्धा आपण वापर शंभर टक्के करणार आहे. तो परत एकदा मी सर्वांना मनपासून धन्यवाद करतो की मला इथे उत्साहातला पूर्ण तुम्ही एक स्वागत केलेलं आहे. आणि परत एक सांगू एक सांगू इच्छितो की आपण पूर्ण सोबत काम केलं असेल तर बीडच्या जनतेचा एक सर्वांगीण विकास म्हणजे शिक्षणमध्ये असेल, आरोग्यामध्ये असेल, की तुम्हाला सुद्धा माहिती आहे भरपूर फ्लॅगशिप प्रोग्राम चालू आहे. पी एम आयुष्यमान भारत असेल, जल जीवन मिशन असेल, घरकुलच्या योजना असेल, तर सर्व फ्लॅगशिप प्रोग्राममध्ये आपण बीडला कसे एक अग्रेसर म्हणून पुढे जाऊ शकतो याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. त्यासाठी सर्व विभागाला आम्ही सोबत घेऊन त्यासोबत तुम्हाला सुद्धा सोबत घेऊन पुढे जाणार. ठीक आहे.